नमस्कार. आज आपण केळीचे वेफर बनवणार आहोत. तर हे नऊ केळी आहेत कच्ची केळी. याची वरची साल काढून घ्यायची आता. स्लाईस करून आपण आता तळून घेत आहोत. घरच्या घरी केळीचे वेफर झटपट. वेफर आपले झालेले आहेत काढून घेऊया. तर आपले कच्च्या केळीचे वेफर आणि बटाट्याचे वेफर तयार झालेले आहेत. तर याच्यावरती तुम्ही चाट मसाला काळं मीठ किंवा तुम्हाला जे वाटेल ते चवीनुसार तुम्ही ते टाकू शकता. तर मी आता हे काळं मीठ टाकते आहे. तळून झाल्यानंतर काळं मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं हे असं. बघा एकदम कुरकुरीत झालेत आपले वेफर.
तर आपले वेफर तयार झालेले आहेत. घरच्या घरी असे तुम्ही करून बघा. छान मस्त एकदम. आणि आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट जरूर करा. सर्वांचे धन्यवाद.